अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळांनो, तुम्ही कोणत्या बाबतीत अधिक उतावळेपणा करतात बरं? एखाद्या गोष्टीचा निर्णय घ्यायला की त्याची निर्णायक शक्ती बघायला? बाळांनो, एखादी गोष्ट पटकन व्हावी असं वाटतं, त्याप्रमाणे झाली नाही तर चटकन निराश पण होतात तुम्ही. एखाद्या गोष्टीचा निर्णय अगदी लगेच घेण्याची आणि घेतल्यानंतर ताबडतोब अंमलात आणण्याची घाई, असे उतावळेपणाने दोन भाग असतात. यापैकी घाईघाईने निर्णय घेणं धोकादायक ठरू शकतं बरं का. त्यामुळे माणसामध्ये धैर्य पाहिजे ही गोष्ट मी सतत तुम्हाला सांगत असतो, पण तुम्हाला ऐकायचं आहे कुठे? अरे बाळांनो, हा कमी ज्ञान असल्याचा, हा कमी धैर्य असल्याचा गुण तुम्ही मला दाखवत आहात. अरे बाळांनो, तुमच्या आयुष्यामध्ये धैर्य जर नसेल तर तुम्ही कसे पुढे जाल? अशा घाईमुळे जे कामं व्हायचे असतात तेही होत नसतात. त्यामुळे कायम मनामध्ये मन शांत ठेवा. तुमचं कर्तव्य तुम्ही मन लावून निभवत राहा, तुमचं आयुष्य सुधारत नक्की जाईल. अरे बाळांनो, तुमचं आयुष्य व्यवस्थित काठाला जावं म्हणून तर मी हे संदेश घेऊन येत असतो. बरं चला, आता जास्त तुम्हाला सांगण्यापेक्षा तुमचं मन शांत करतो आणि तुमच्यावर जो काळ आला होता तो मी कसा घालवला हे मी तुम्हाला सांगतो. काय करा, वरी दोन पर्याय दिलेले आहेत मी, त्या दोन पर्यायापैकी एक पर्याय निवडा आणि तुमचा काळ आला होता पण मी वेळ कशी घालवली हे बघा. तर हा पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा माझा आजचा संदेश आहे. बाळांनो, आपल्या मनाला कर्तबगारी, सौंदर्य आणि संपत्ती यांची भुरळ पडते. सुख समृद्धीचं आयुष्य तर सगळ्यांनाच हवंसं वाटत असतं. त्यामुळे एखादी गोष्ट हवीशी वाटणं यात काहीच अनैसर्गिक नाही. त्याविषयी वाटणारी ओढ आपल्या मनातल्या बालसुलभतेची साक्ष असते बरं का. अरे बाळांनो, अशाच या ओढीमुळे तर आपल्याला धडपड करण्याची सकारात्मक भावना निर्माण होते आपल्या मनामध्ये. आपल्या मनामध्ये कष्ट करण्याची, चिकाटी करण्याची क्षमता निर्माण होते. अशी क्षमता निर्माण व्हावी म्हणून तर या सगळ्या गोष्टी मी निर्माण केलेल्या आहेत. कर्तबगारी, सौंदर्य, संपत्ती या गोष्टी गोळा करण्यामध्ये काहीही वाईट नाही, पण त्यांचा हाव करणे, त्यांच्यासाठी आपल्या शरीराकडे लक्ष न देणे, आपल्या परिवाराच्या लोकांकडे न लक्ष देणे या गोष्टी चुकीच्या आहेत. सगळ्याच गोष्टींच्या बाबतीमध्ये समतोल राखताही आला पाहिजे, यामध्येच खरं सुख आहे. आपल्या परिवारातील एखादा व्यक्ती जर त्याचं खूप दुखत असेल किंवा त्याला आपली खूप गरज असेल आणि त्यावेळेला आपण तिथे हजर राहू शकत नाही, अशा वेळी आपल्याला खूप लाजिरवाणं असं वाटत असतं. मात्र हवी हवीशी वाटणारी गोष्ट आपल्याला त्या माणसाजवळ जाऊ देत नाही आणि जेव्हा तो माणूस आपल्यापासून दूर जातो तेव्हा हवी हवीशी वाटणारी गोष्टही आपल्याला काहीही किंमत न दाखवणारी दिसते.
जेव्हा माणूस निघून जातो तेव्हा त्या गोष्टीचं काहीच काम राहत नाही, काहीच मोल राहत नाही. त्यामुळे पुन्हा त्या गोष्टीवर लाजिरवाणं होण्यापेक्षा आत्ता आपल्या माणसांकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. या गोष्टी तुम्हाला पटतात का? जर पटत असतील आणि स्वामींचं हे म्हणणं तुम्हाला पटत असेल तर खाली श्री स्वामी समर्थ लिहा, कारण तुमच्या परिवारावर वेळ आली होती पण काळ मी येऊ दिला नाही, कारण तुझी माझ्यावर अटूट भक्ती आहे. तू रोज माझी श्रद्धेने पूजा करतोस, माझी सेवा करतोस, म्हणून तर मी ही वेळ तुझ्यावर येऊ दिली नाही. कारण जेव्हा तो माणूस निघून जातो आणि तुझं मन जेव्हा खचायला लागतं की तू चुकीच्या गोष्टीकडे लक्ष दिलंस आणि ज्या गोष्टीकडे द्यायचं होतं तिकडं नाही दिलंस, तेव्हा मन खूप निराशेमध्ये जात असतं आणि अशा निराशेतून नंतर बाहेर निघणं खूप अवघड असतं. त्यामुळे तशी वेळ मी तुझ्यावर येऊ दिली नाही बाळा. पण तुला हे सांगणं खूप गरजेचं होतं की तुझ्या घरच्या माणसांकडं जास्त लक्ष दे. जी संपत्तीसाठी तू पळतो आहेस ती तुला उद्या कोणत्याच कामाला येईलही, पण जे माणसं तुझ्या आज कामाला येणार आहेत, जे माणसं तुझे प्रेमाचे आहेत, जे पुन्हा तुला तसे प्रेम कोणीच देऊ शकणार नाही, अशा माणसाला जपणंही तुझं काम आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेव. आणि तुला जर ह्या गोष्टी माझ्या पटल्या असतील तर खाली श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तर आता दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठी माझा संदेश आहे बघा. बाळांनो, आपण बोलत असताना जे शब्द वापरतो ते विशिष्ट भावनांनाच प्रतिनिधित्व करत असतात. त्या शब्दांचा नेमका भावनिक अर्थ समजून घ्या. रागाने अद्वैतपणे बोलणारी व्यक्ती भलत्याच गोष्टीमध्ये आरोप करत असते. अशा वेळी त्या शब्दांची शेपूट धरू नका, तर त्या शब्दांमधून संतापाचं तीव्र टोक व्यक्त होत आहे एवढंच लक्षात घ्या. बाळांनो, तुमच्या शब्दामुळे खूप असे माणसं दुखवल्या जातात. राग हा खूप वाईट असतो आणि रागामध्ये माणूस काय बोलतं हे माणसालाच कळत नसतं. आणि जेव्हा तोच राग आपल्या समोरच्याच्या मनामध्ये भरतो आणि तो माणूस त्या रागाला धरून काही करण्याची वेळ त्याच्यावर येते, तेव्हा आपल्याला त्या रागाचा काहीच उपयोग झाला असं वाटत नाही. चल तुला स्पष्ट शब्दात सांगतो. अरे, जोडीदाराविषयी वाटणाऱ्या अपेक्षा आपण अनेकदा स्पष्ट किंवा सरळ शब्दात व्यक्त करत नाही. आपण न सांगताच दुसऱ्याने त्या ओळखाव्या असं आपल्याला वाटतं. अशा अपेक्षांचा वेध घ्यायचा प्रयत्न करा. अरे, समजल्यास तुझ्या माझ्याकडून नेमकी कोणती अपेक्षा आहे ही गोष्ट समजल्याशिवाय तरी पुढचा तुझी काळजी घेऊ कसा शकेल?
त्यामुळे आपल्या नात्यामध्ये सुसंवाद आण, स्पष्टता आण, तर तुझा जोडीदार तुला समजू शकेल. तुम्ही एकमेकाला जेव्हा समजून घेताल तेव्हाच तर तुमचे 36ला 36 गुण जुळायला लागतील. गुण अगोदर जुळून चालत नसतात, विचारांचे गुण आपण जुळवायचे असतात. त्यांच्याकडून चुकीच्या अपेक्षा करून घेऊन आपण आपला राग न आवरता त्यांच्यावर काढणे हे खूप चुकीचे आहे. तोही माणूस आपल्यासाठी सगळं सोडून आलेला असतो. अरे त्यानेही आपल्यासाठी काय एक केलेलं नसतं. त्यांनीही आपल्या खूप असे स्वप्न आपल्यासाठी त्याग केलेले असतात. ते स्वप्न समजून घ्या, त्यांचं मन समजून घेण्याचा प्रयत्न करा. रागाने फक्त नाती तुटतात, ते जुडत नसतात. जेव्हा त्यांना समजून घेण्याची वेळ आपली असते तेव्हा आपण त्यांच्या शब्दाकडे काळजीपूर्वक लक्ष देत नाहीत, नीट ऐकत नाही. संपूर्ण नीट ऐका, न समजल्यास विचारून खात्री करून घ्या. पूर्वग्रह बाजूला सारून म्हणा की मी तुला समजून घेऊ शकतो, तू फक्त स्पष्ट बोल. असे स्पष्टता जर तुमच्या नात्यात असेल तर कधीच तुमचं नातं तुटणार नाही आणि तुम्हाला माझ्याकडे प्रार्थना करण्याची गरज पडणार नाही. बाळांनो, खूप काही गोष्टी ह्या तुमच्या तुम्ही सावरू शकतात, पण तुम्हाला त्या सावरता येत नाहीत, कारण तर तुमच्यामध्ये धैर्य आणि सहनशीलता कमी पडते. श्रद्धा तर आहे, पण धैर्य आणि सहनशीलता ही नात्यात आणा, तुमचं नातं नक्की सुधारेल. माझ्या या शब्दांवर विश्वास बसला का? एकमेकांकडून अनपेक्षित अपेक्षा करण्यापेक्षा एकमेकांचे स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करा. अरे त्यांना जशी आपली माया येत असते तशी बाहेरच्यांना येत नसते. आणि हा बोलण्यामुळे, रागाने बोलण्यामुळे आपला काळ जर आपण घालवला तर ती वेळ पुन्हा येत नसते. ही वेळ जपण्याची प्रयत्न करा. मी या सुसंवादानुसार तुम्हाला ते स्पष्ट करून देत आहे. तुम्हाला जर पटलं असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.